मंडळी, पंकजा मुंडे यांनी पुण्यामध्ये एका बाईटमध्ये सांगितलं होतं, मला बीडचे प्रश्न विचारित जात जाऊ नका आणि मी त्याच्यावरती उत्तर देणार नाही, बीडचा विषय माझ्यासाठी संपलेला आहे, असं पंकजा मुंडे यांनी पुण्यामध्ये म्हटलं होतं. त्याच्यावरती आज सुरेश धस यांनी पंकजा मुंडे यांना चांगलं झापलं आहे. पंकजा मुंडे यांना बीडचे प्रश्न विचारित जाऊ नका, भारताचे प्रश्न विचारित जा, international प्रश्न विचारित जा, गाझापट्टीमध्ये काय चाललं आहे ते विचारा, अमेरिकेमध्ये काय चाललं आहे ते विचारा, डोनाल्ड ट्रम्प काय करतात ते विचारा, कारण त्यांना बीडचं काय घेणं देणं नाही. तो भाजपाचा एक प्रमुख होता संतोष देशमुख, ज्यांनी हत्या झाली, तो तुमच्या पक्षाचा एक मोठा कार्यकर्ता होता. त्याच्या घरी तुम्ही साधी भेट दिली नाही. लाजा वाटली पाहिजे अशा मंत्र्यांना. सुरेश धस यांनी त्यांना चांगलं झाप झाप झापलं आहे. नेमकं सुरेश धस काय म्हणाले, एकदा तुम्हीच ते ऐका.
मध्ये मुख्यमंत्र्यांनी पॉझिटिव्ह बाजू ही लावून धरलेली आहे. त्याच्यामुळं मला पायऱ्यांवर कोण पायऱ्यावर बसतं याच्याबद्दल मला तो विरोधी पक्षाचा अधिकार आहे, ते विरोधी पक्ष बसेल, पण मी पायऱ्यांवरती बसणार नाही.
अण्णा, थोड्याच वेळात धनंजय मुंडे मुख्यमंत्र्यांकडे राजीनामा सुपूर्द करतील अशी आता बातमी समोर येते.
नाही, तुमच्या तोंडात एक पोत साखर पडो, लवकरात लवकर त्यांचा राजीनामा हो, कारण हे सगळं त्यांच्या आधारानं झालेलं आहे, हे कोणाचाही नाही. हमारे पीछे आका आहे आणि आकापेक्षा एक मोठा आका आहे. ही जी गुर्मी ह्या लोकांच्या मनामध्ये होती त्याच्यामुळे हे झालंय. म्हणून जर अर्ध्या तासामध्ये त्यांचा राजीनाम्याचं कांडकं पडलं तर एक पोतं मी कोणत्या तरी कारखान्यावरून मागून घेऊन तुमच्या तोंडामध्ये टाकतो.
अण्णा, पंकजा मुंडे या संपूर्ण प्रकरणावर बोलत नाहीये. त्यांना प्रश्न विचारल्यावर ते सांगतात की याबद्दल मला विचारलं.
माझी मीडियाला विनम्र विनंती आहे की आमच्या पंकजाताईंना पर्यावरण विभागाची जबाबदारी राज्य सरकारने दिली. संपूर्ण देशामध्ये सुद्धा त्यांना पर्यावरणाचं बघावं लागतं, पूर्ण जगामध्ये पर्यावरणाचं त्यांना पाहावं लागतं. त्याच्यामुळं तुम्ही बीड जिल्ह्याचे प्रश्न त्यांना विचारित जाऊ नका, कारण त्या बीड जिल्ह्याबद्दल त्यांना काहीही सोयर सुतक राहिलेलं नाही. इथून पुढं त्यांना प्रश्न विचारायचे असतील तर डोनाल्ड ट्रम्प, बायडन, त्याच्यानंतर पुतीन, गाझापट्टी, डेन्मार्क, जर्मनी आणि अजून इतर तत्सम देशाबद्दल तिथलं हवामान वातावरण कसं आहे याच्यावरतीच प्रश्न विचारित जा. इतकी दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि पंकजाताईंना माझी विनंती आहे, किमान आता 3 महिने होत आले, आता तरी त्यांच्या कुटुंबाला भेटून या. कोण आहे धनंजय देशमुख?